खोकरतळे विद्यालयात 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न. जनता सेवा मंडळ Nashik संचलित पेठ तालुक्यातील माध्यमिक विद्यालय खोकरतळे येथील विद्यालयात स्वतंत्र भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. खोकरतळे येथील पोलीस पाटील मीनाक्षीताई वाघेरे यांच्या हस्ते करण्यात आले. तर ध्वज प्रतिज्ञा, पर्यावरण प्रतिज्ञा, तंबाखू प्रतिज्ञा यावेळी घेण्यात आल्या. दहावीच्या परीक्षेत प्रथम 3 क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांना पोलीस पाटील वाघेरे यांच्यातर्फे रोख रक्कम देऊन सत्कार करण्यात आले. सदर कार्यक्रम मुख्याध्यापक परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक ठोके, सूर्यवंशी, गावंडे, आहिरे, नाठे, आहिरे, जाधव मामा, शिक्षिका जाधव, हिरे यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हिरे यांनी केलं तर आभार सूर्यवंशी यांनी मानले. यावेळी शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मेरा कर्मा तू, मेरा धर्मा तू, तेरा सब कुछ मैं, मेरा सब कुछ तू.
प्रतिनिधी अनिल पवार, NTV news Marathi, Kalwan, Nashik.